यावेळी आपल्यासोबत आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे OBC सेलचे आपण प्रदेश उपाध्यक्ष आहात सचिन वैद्य सर. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता प्रभाग क्रमांक 16 मधून आपली दावेदारी आहे, आपण एक संभावित उमेदवार आहात. कशी काय समस्या आहे नागरिकांची आणि कशा प्रकारे तुम्ही त्यांना सोडवणार आणि तुमचे काय सोल्युशन राहणार, काय पुढची वाटचाल राहणार, त्याबद्दल सांगा.
नमस्कार, मी सचिन वैद्य. <clears throat> सर्वप्रथम आज धम्मचक्र प्रवर्तन दिन, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, लालबहादूर शास्त्री यांची जयंती व <clears throat> Dussehra या निमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. माझा प्रभाग क्रमांक 16 या क्षेत्रातून मी बिलॉंग करतो. माझ्या या क्षेत्रामध्ये आज ज्या समस्या आहेत, जसं <clears throat> माझ्या प्रभागातून आता नवीन एक रोड बनलेला आहे, ज्याला आपण म्हणू की अजनी रेल्वे स्टेशनच्या दीक्षाभूमीकडे जाणारा, तिथे नेहमी पावसाळ्यात खूप सारं पाणी असं साचून असते आणि त्या रोडला जास्त दिवस नाही झाला, जवळपास 2-3 वर्षाचाच एक वेळ झालेला आहे. तिथे एवढं पाणी साचते की लोकांना तिथून गाड्या नेण्यास खूप साऱ्या समस्या होतात. त्याच्यानंतर <clears throat> आमच्या प्रभागामध्ये दीक्षाभूमी, साई मंदिर हा पूर्ण परिसर येतो. इकडे तकिया, चुनाभट्टी, झोपडपट्ट्या येते. इथल्याही लोकांना काही जे तकिया आणि चुनाभट्टीतले जे लोक आहे, पावसाचं पाणी त्यांच्या एरियात खूप साचतं आणि चुनाभट्टी तकियामध्ये लोकांना त्या घरातून गटारीचं पाणीसुद्धा वाहते. त्यासुद्धा बेसिक समस्या आहे. याकडे सुद्धा महानगरपालिकेने, महाराष्ट्र राज्य शासनाने बघावं आणि त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करावा. आणि माझे हे प्रयत्न राहील, जर मला माझ्या पक्षाने जर उमेदवारी दिली तर मी नक्कीच या प्रश्नांकडे बघून यांना नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
सर, पुढे निवडणुका लागणार आहे महानगरपालिकाचे, आणखी महाविकास आघाडी तर्फे आता सीट शेअरिंग फॉर्म्युला पण राहणार आहे.
हो.
तर काँग्रेसला मग ती जागा मिळणार असं आपल्याला वाटतं का, किंवा काँग्रेस स्वबळावर लढणार, असं काय पुढचे काय नियोजन राहणार?
नक्कीच आमचे स्वबळावर लढायचं की नाही लढायचं हे आमचे वरिष्ठ पातळी निर्णय होतील. पण आज आमच्या या प्रभागामध्ये काँग्रेसचं एक चांगलं मजबूत ज्याला म्हणून आपण मतदार यांचं प्रबळ निर्माण झालेलं आहे. त्यामुळे इथून जर काँग्रेसच्या उमेदवाराला जर सीट मिळाली तर नक्कीच यावेळेस काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल असं मला आशा आहे.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये नागरिकांची अनेक तक्रारी आणि समस्या येत आहे.
हो.
रस्त्याची दुर्व्यवस्था आहे, तुम्हाला तर सर्व माहीतच आहे सर्व.
हो.
परंतु इथले जे विद्यमान जे हे होते आपले नगरसेवक, जे तर माजी झाले नगरसेवक, त्यांनी सर्व दुर्लक्ष केलेलं आहे. आत्ताही आडाओढी सुरूच आहे, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगं लागलेले आहे. हे जी समस्या आहे तुम्ही कशा प्रकारचे मार्गी लावणार, काय रोडमॅप राहणार, त्याबद्दल सांगा.
यापूर्वीचे जे नगरसेवक होते त्यांनी ज्या काही समस्या नाही सोडवल्या, जे जनतेच्या आता माझ्याकडे काही येत आहे लोक की बा आम्हाला दादा आमच्या काही आतमधले रोड नाही व्यवस्थित, गटर लाईन नाही आहे, त्याच्यानंतर सफाईच्या समस्या आहेत, याला घेऊन जे काही तक्रारी असेल याला मी जर मला सीट मिळून जर मी नगरसेवक झालो तर मी याला नक्कीच प्राधान्य देऊन सोडवण्याचा प्रयत्न करेल.
या व्यतिरिक्त आपण हे बघतोय की महानगरपालिकामध्ये यावेळी काटेरी संघर्ष राहणार आहे, कारण की आता भाजपाची सत्ता आहे महानगरपालिकामध्ये, तर आता काँग्रेसची सत्ता आल्या पाहिजे, जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजे. त्यासाठी आपल्यातर्फे काय आपलं नियोजन राहणार आणि येथील जे आपले युवक आहेत त्यांना संघटित करून पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय संकल्प राहणार त्याबद्दल सांगा.
आता आमचे जे राष्ट्रीय नेते आहेत राहुलजी गांधी यांनी जे देश पातळीवर जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत, जसं व्होट चोर गद्दी छोड, या व्होट चोरीमध्ये यांनी भरपूर साऱ्या आमच्या भारतीय जनता पक्षाने म्हणावं त्यांनी जे व्होट चोरी केलेली आहे प्रत्येक मतदार क्षेत्रात, त्याला आम्ही सध्या परिस्थितीत प्रत्येक मतदार क्षेत्रात जाऊन आपल्या मतदार याद्याची चाचपळणी करत आहोत. जे आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी सांगितलं की सगळ्या स्तरावर जाऊन आपापल्या मतदार याद्या तपासा, तिथे जाऊन लोकांच्या घरी जाऊन बघा की तो तिथेच असतो की नाही. हे आमचं प्राधान्यक्रमावर काम चालू आहे सध्या परिस्थितीत. आणि यातून जे काही निघतील ते आम्ही आपल्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवू, म्हणजे आमचे जे प्रफुल्ल दादा आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवू, विकास भाऊ त्यांच्यापर्यंत पोहोचवू, या सगळ्यांना याद्या. आणि त्याच्यानंतर मग जे काही निर्णय देतील त्याच्या आम्ही फॉलो करू. आणि राहिला परिस्थिती आता जसं तुम्ही म्हणाले की महाराष्ट्र नागपूर महानगरपालिका होते, भारतीय जनता पार्टी सरकार होती, पण यावेळेस आम्हाला एवढं गॅरंटी आहे की आमचे राष्ट्रीय नेते जे राहुल गांधी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि त्यांच्याकडे बघून यावेळेस भरपूर सारं मतदान होईल आणि काँग्रेस यावेळेस नागपूर महानगर आपलं सत्ता स्थापन करेल. पूर्ण महाराष्ट्रामध्ये इथे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत निवडणुकी होतील, पंचायत समिती निवडणूक, तिथे सुद्धा आमचं काँग्रेस पक्षाचं निवडून येण्याचे चित्र आपल्याला काही दिवसात दिसेल आणि असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
आता आपण बघतो दीक्षाभूमीपासून तर प्रदेशाध्यक्ष यांनी मतलब सत्याग्रह पदयात्रा जी काढलेली आहे ते वर्ध्याला आहे आणि 1-2 ऑक्टोबरला ती संपणार आहे.
आज
हा, आज संपणार आहे ती. तर सर्व मतलब सर्व लांबन झालेले मोठे मोठे काँग्रेसचे नेते आहे म्हटलं तर मग तुम्हाला असं वाटतं की पुढे बदल झाला पाहिजे?
नक्कीच.
आहे की नाही?
नक्कीच. आता या 29 तारखेपासनं आमच्याच प्रभागात म्हणजे माझ्या प्रभागातूनच पदयात्रेला सुरुवात झाली.
29.
त्यामध्ये भरपूर साऱ्या हजारोच्या संख्येने आमचे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणा, गांधी विचाराचे लोक म्हणा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे लोक म्हणा, सगळे लोक त्या रॅलीमध्ये जमावले आणि सगळ्यांनी आम्ही एक काय म्हणतो त्याला, एक निर्णय घेतला की बा आपण सगळ्यांनी मिळून यावेळेस मतदानाला सामोरं जाऊ आणि यावेळेस आपण नक्कीच निवडून आणू. वरिष्ठ नेते आमचे सुनील बाबू केदार म्हणा, श्यामकुमारजी खासदार बर्वे म्हणा, प्रफुल्ल दादा म्हणा, गिरीश भाऊ म्हणा, अभिजित भाऊ वंजारी म्हणा, या सर्वांनी या रॅलीमध्ये येऊन सगळ्यांना संदेश दिला की बा सगळे मिळून आता यावेळेस कामाला लागा जोराने आणि मतदार यादीमध्ये जे होणारा घोळ आहे याचा समोर आणा आणि आपल्या पक्षाला निवडून आणा, असाच त्यांनी निश्चय यावेळेस सगळ्यांसमोर मांडला. आणि या निश्चयालाच आम्ही कार्यकर्ते समोर घेऊन यावेळेसची निवडणूक आम्ही महानगरपालिकेची अटीतटीने लढून आम्ही आपला विजय संपादन करू असा आम्हाला पूर्ण दृढ विश्वास आहे.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये नागरिकांचे अनेक जे समस्या जे प्रलंबित आहे, तक्रारी आहे, ते नागरिक तुमच्याकडे येतात आणि तुम्ही सोडवितात. आणखीन तुम्ही पण प्रचार प्रसार आणि प्रत्येक प्रभागात जी एरिया आहे ते पिंजून काढत आहे म्हटलं तर असे आणखी अनेक नागरिक आहेत, त्यांची वेगवेगळी पण समस्या असतं म्हटलं, त्यासाठी आपण काही जनसंपर्क ऑफिस उघडलेलं आहे त्यासाठी आणि ते सोडविण्यासाठी आणि लोक तुमच्याकडे आलं पाहिजे समस्या घेऊन, त्यासाठी तुमच्या लोकांसाठी नागरिकांसाठी आपलं काय काय मेसेज राहणार?
नक्कीच माझ्या प्रभाग क्रमांक 16 मधील जनतेला निवेदन आहे की आज आपण इथे जे आपला प्रभागाचं जे ऑफिस उघडलेलं आहे त्या ऑफिसमधून प्रत्येकाने आपला काही कोणत्या मतदार यादी संदर्भात म्हणा, आधार कार्ड, राशन कार्ड किंवा त्यांच्या जे काही समस्या असेल घरच्या म्हणा किंवा महिला जे काही महिलांना पैसे मिळतात महाराष्ट्र शासनाकडून त्यांच्या काही समस्या असतील त्यांनी इथे यावं, ऑनलाईन त्यांचं काम इथं पूर्ण करून देण्यात येईल. आणि आताच उद्या परवा आमचे अभिजितदादा वंजारी यांच्या पदवीधर मतदारचे जे याद्या जे नोंदणी होणार आहे ते सुद्धा आम्ही इथे सुरू करतो आहे. त्याच्या जे ग्रॅज्युएट विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना सुद्धा माझी निवेदन आहे की त्यांनी सुद्धा इथून आपली मतदार नोंदणी सुरू करावी आणि जे काही समस्या असतील त्या ऑफिसमधून नक्कीच माझ्याकडून सॉल्व्ह होईल तेवढे मी सॉल्व्ह करेन आणि नक्की विश्वास देतो की सगळ्यांच्या समस्या पूर्ण होतपर्यंत मी काही स्वस्थ बसणार नाही.